भारताने पाकिस्तानवर मिळवलेल्या विजयाचा जल्लोष अमरावतीमध्येही पाहायला मिळाला. हमालपुरा येथील वीर तानाजी नवदुर्गा मंडळात मित्रमंडळाच्या वतीने भव्य आतिषबाजी करून विजय साजरा करण्यात आला. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणात संपूर्ण परिसर दुमदुमून गेला.
भारताचा पाकिस्तानावर दणदणीत विजय आणि अमरावतीत हमालपुरा परिसरात जल्लोषाचा माहोल. क्रिकेट सामन्याचा थरार संपताच हमालपुरा मित्रमंडळ आणि वीर तानाजी नवदुर्गा मंडळाने विजय साजरा करत भव्य आतषबाजी केली. रविवारच्या सामन्यात भारताने पाकिस्तानला पराभूत केल्यानंतर अमरावतीकरांच्या आनंदाचा पाराच उरला नाही. हमालपुरा येथील वीर तानाजी नवदुर्गोत्सव मंडळात एलईडी स्क्रीनवर सर्वांनी लाईव्ह सामना पाहिला. सामना जिंकताच मित्रमंडळाच्या वतीने रंगीबेरंगी फटाक्यांच्या आतिषबाजी करण्यात आली. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी वातावरण देशभक्तीने भारून गेले. यावेळी मंडळाने देवी भवानीच्या बॅकग्राऊंडला तिरंग्याचा साज चढवून देशभक्तीचा संदेश दिला. हमालपुरा परिसरातला हा जल्लोष फक्त क्रिकेट सामन्याच्या विजयापुरता मर्यादित नव्हता, तर तो देशभक्तीचा आणि एकतेचा उत्सव ठरला.
आज खरंच आनंदाचा क्षण आहे. भारताने पाकिस्तानावर विजय प्राप्त केलेला आहे. वीर तानाजी नवदुर्गोत्सव मंडळ यांनी प्रथमच एल ई डी स्क्रीनचा हा सगळ्या भाविक भक्तांसमोर देखावा सादर केला. त्या कारणाने त्या सणाने आम्ही आज संध्याकाळून भारताचा व पाकिस्तानाचा असा मॅच आम्ही त्या एल ई डी स्क्रीनवर सगळ्या भाविक भक्तांनी तो एन्जॉय केला, सगळ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी एन्जॉय केला. आम्हाला खूप अभिमान आहे की आज पुन्हा एकदा भारताने पाकिस्तानावर विजय प्राप्त केला. सगळ्यांचं सगळ्यांचं अभिनंदन.
वीर तानाजी मंडळाचे सर्व कार्यकर्ते आज हा खूप भव्य जसा सामना झाला इंडिया पाकिस्तानचा, हा खूप छान झालेला आहे आणि आमच्या मंडळाने हा एल ई डी स्क्रीनवर दाखवलेला आहे आणि amravati शहरामध्ये प्रथमच हा एल ई डी स्क्रीन हा आमच्या मंडळाने प्रोत्साहन केला होता आणि तो चांगला साजरा झालेला आहे. आणि आमचं जे मंडळ आहे वीर तानाजी मंडळ, हे सणसूद आणि जे आहे कार्य हे खूप छान तयार आणि खूप चांगल्या पद्धतीने त्याचा साजरा केला जाते आणि पोलिसांच्या प्रशासनाचे आमचे सर्व काही मंडळाचे कार्यकर्ते हे त्यांच्या शिस्तीने पालन वगैरे सगळं करते. जय माता दी, जय भारत माता की जय.
अमरावतीत अशा प्रकारचा जल्लोष म्हणजे भारतावरील प्रेमाची खरी साक्ष आहे. हमालपुरा मित्रमंडळाच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. अशा देशभक्तीने भारलेल्या क्षणाने शहराचा उत्साह अधिक वाढला आहे.